श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये पंचवीसला आहे होळी आणि बघा होळीचा जो दिवस असतो तो अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस मानला जातो. लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत शुभ असतो. या दिवशी पौर्णिमा असते, त्यामुळे पौर्णिमा तिथी जी आहे ते माता लक्ष्मीला आणि तसेच भगवान विष्णूला समर्पित असते. तर बघा, काही ज्या वस्तू असतात आपल्या घरामध्ये ते लक्ष्मीकारक असतात आणि या ज्या वस्तू आहेत त्या अशा अशुभ दिवसांवर ते पौर्णिमेला कोणालाही आपल्याला द्यायच्या नसतात. होळी पौर्णिमेला आपल्याला या वस्तू कोणालाही द्यायच्या नसतात. या वस्तू जर आपण दुसऱ्यांना दिल्या तर आपल्या घरातली लक्ष्मी जी आहे ते आपण स्वतः आपल्या हाताने दुसऱ्यांना देत असतात. यामुळे लक्षात घ्या, होळीच्या दिवशी या काही वस्तू ज्या आहेत ते दोन तीन वस्तू आहेत त्या चुकूनही कोणाला देऊ नका. कोणी कितीही आग्रह करू द्या, तुमच्या घरातील व्यक्ती जरी असेल, तुमचे नातेवाईक जरी असतील तर ते तुम्हाला आग्रह करून ही वस्तू मागत असतील किंवा तुमचे शेजारी असतील, ओळखीचे असतील, मित्र मैत्रिणी असतील, कोणीही असेल, पण ती व्यक्ती आपल्या घरातली नसेल, म्हणजे एका घरात तुम्ही राहत नसाल, दुसऱ्या घरातल्या व्यक्तीने जर ही वस्तू तुम्हाला मागितली, मग तुमचे नातेवाईक असेल, शेजारी असतील, ओळखीचे असतील, कोणीही असतील तर अजिबात बिलकुल ही वस्तू तुम्हाला द्यायची नाही. कारण या ज्या वस्तू आहेत त्या अत्यंत लक्ष्मीकारक आहेत. या आपल्या हाताने जर आपण दिल्या होळीच्या दिवशी, होळीच्या दिवशी जे आहे ते पौर्णिमा असते आणि होळी पौर्णिमेला या गोष्टी दिल्या तर याचा खूप वाईट परिणाम आपल्या घरावरती होऊ शकतो. आणि जे काही सुरळीत आपली कामं चाललेली आहेत त्या कामांमध्ये अनेक विघ्न येऊ शकतात. धनप्राप्ती होत असेल आणि जर या वस्तू तुम्ही दिल्या तर कदाचित तुम्हाला धनहानी सुद्धा होऊ शकते. तर या ज्या वस्तू आहेत या आपल्याला चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. होळी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाहीत आणि अगदी सकाळपासनं तर रात्रीपर्यंत कोणीही मागितल्या तरीही तुम्हाला या वस्तू द्यायच्या नाही. त्याचबरोबर काही गोष्टी आहेत, काही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला होळी पौर्णिमेला स्वतः खरेदी करून आपल्या घरात आणायच्या आहे. या वस्तू ज्या आहेत ते अत्यंत लक्ष्मीकारक असतात. या दिवशी जर तुम्ही काही वस्तू ज्या आहेत ते घरामध्ये आणल्या तर स्वतःच्या पैशांनी तुम्ही जर खरेदी करून आणल्या तर आप-, आपल्या घरामध्ये धनवृद्धी होते आणि आपल्या घराची प्रगती देखील होत असते. तर या वस्तू देखील तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर कुठल्या वस्तू आहेत ज्या आपल्याला द्यायच्या नाहीत याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, सर्वात बघूया की कुठल्या वस्तू आपल्याला कोणालाही कितीही मागितल्या तरी द्यायच्या नाही. कोणी कितीही आग्रह केला तरी तुम्हाला या वस्तू ज्या आहेत ते द्यायच्या नाही. तर यामध्ये पहिली वस्तू जी आहे ते म्हणजे सुट्टे पैसे. होळी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी कोणी सुट्टे पैसे मागत असेल किंवा मग पैसे सुद्धा मागत असतील तर तुम्हाला द्यायचे नाही. शेजारी मागत असतील किंवा ओळखीचे नातेवाईक मागत असतील तरी सुद्धा तुम्हाला सुट्टे पैसे असो किंवा पैसे असो तुम्हाला द्यायचे नाही. एवढे एवढे पैसे द्या किंवा मग सुट्टे पैसे द्या किंवा मग शंभर रुपयाचे सुट्टे द्या असं जरी तुम्हाला तुमचे मैत्रमैत्रिणी किंवा शेजारी किंवा ओळखीचे म्हणत असतील तरी सुद्धा तुम्हाला बिलकुल पैसे जे आहेत सुट्टे पैसे देऊ नका. नाणे जे असतात ते यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, माता लक्ष्मी यामध्ये वास करत असते. आणि जेव्हा आपण असे पैसे जे आहेत ते पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा दुसऱ्यांना देतो किंवा संध्याकाळच्या वेळेला दुसऱ्यांना देतो तेव्हा आपल्या घरातील लक्ष्मी आपण स्वतः दुसऱ्यांना देण्यासारखं असं होतं. तर यामुळे तुम्हाला लक्षात घ्या की कोणी कितीही जवळची व्यक्ती असू द्या, समजा सुट्टे पैसे द्या तर चुकूनही तुम्हाला द्यायचे नाही. यानंतर आता दुसरी वस्तू जी आहे ते म्हणजे दूध, दही किंवा ताक. या दिवशी कोणी जर या वस्तू मागितल्या तर चुकूनही या वस्तू सुद्धा तुम्हाला द्यायच्या नाही. दूध किंवा दुधापासून बनवलेले कुठलेही पदार्थ तुम्हाला द्यायचे नाही, कारण कारण दूध आणि तसेच दुधापासून बनवलेल्या वस्तूंमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. आणि जेव्हा आपण हे पदार्थ दुसऱ्यांना देतो आपल्या घरातली माता लक्ष्मी रुष्ट होते आणि जी काही भरभराट किंवा सुख समृद्धी असते ते स्वतः आपण दुसऱ्यांना दिल्यासारखं असतं. तर यामुळे दुधापासून बनवलेले कुठलेही पदार्थ कुणी कितीही मागू द्या तुम्हाला बिलकुल द्यायचे नाही. यानंतर आता तिसरी वस्तू जी आहे ते मीठ आहे. मीठ सुद्धा लक्ष्मीकारक आहे. मीठ दुसऱ्यांना देणं म्हणजेच आपल्या घरातली लक्ष्मी हे दुसऱ्यांना देण्यासारखं आहे. यानंतर आता झाडू, आपल्या घरातला झाडू सुद्धा म्हणजेच केरसुनी आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. कोणी कितीही मागू द्या, कोणी असं म्हटलं की मी थोडं झाडून आणून देते तरी सुद्धा तुम्हाला द्यायचं नाही. तुमचा झाडू तुम्हाला द्यायचं नाही, लगेच आणून देते असं सुद्धा म्हटलं तरी सुद्धा देऊ नका, कारण झाडू जे आहे ते लक्ष्मीचं स्वरूप असतं. त्यासाठी कोणालाही चुकूनही तुम्हाला झाडू सुद्धा द्यायचं नाही, कारण असं केल्याने देखील आपल्या घरामध्ये आर्थिक तोटा येऊ शकतो, धनहानी होऊ शकते. त्यामुळे आपल्याला झाडू किंवा केरसुनी जे आहे ते आपल्याला कोणालाही द्यायचं नाही. यानंतर आता काही वस्तू ज्या आहेत ते होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आणायच्या आहे, त्या अत्यंत भाग्यकारक आणि लक्ष्मीकारक असतात. तर त्यामध्ये पहिली वस्तू जी आहे ते हळद आहे. तुमच्या घरामध्ये हळद असली तरीही तुम्हाला थोडीशी का होईना हळद जी आहे ते होळी पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून खरेदी करून आणायची आहे. किंवा मग तुम्ही हळकुंड सुद्धा आणून घरामध्ये बारीक करून तुम्हाला त्याची पावडर बनवून हळदीच्या डब्यात ठेवायची आहे. पण तुम्हाला आवर्जून थोडी का होईना हळद जे आहे ते खरेदी करून आणायची आहे, कारण हळद जे आहे ते लक्ष्मी स्वरूप असते. यानंतर पुढची वस्तू जी आहे ते मीठ आहे. या दिवशी तुम्ही खडे मीठ किंवा साधं मीठ जे आहे ते थोडंसं का होईना तुम्हाला खरेदी करून आणायचे आहे. पंधरा वीस रुपयाचं छोटंसं पॅकेट जरी सुद्धा घेऊन आले तरी सुद्धा चालेल, कारण मीठ जे आहे ते लक्ष्मीकारक आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी होळीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला मीठ जे आहे ते घरात आणायचं आहे, कारण या मिठाच्या रूपातूनच आपल्या घरात माता लक्ष्मी येत असते. माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो.
पुढची वस्तू जी आहे ते धने आहे. धन प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी धने हे अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि होळीच्या दिवशी आपल्याला अवश्य थोडे तरी धने जे आहे ते आपल्या घरामध्ये आणायचे आहे. या वस्तू ज्या आहे ते अगदी दहा रुपयापासून सुद्धा तुम्हाला मिळून जातील. या वस्तूमधनं एक जरी वस्तू तुम्ही आणली तरी सुद्धा चालेल, कारण या वस्तू लक्ष्मीकारक आहे. होळीच्या दिवशी आवर्जून तुम्हाला या वस्तू वस्तू घरामध्ये आणायच्या आहे. या वस्तू घरामध्ये आणल्यामुळे आपल्या घरामध्ये नक्की सुख समृद्धी बरकत राहते, भरभराट येते आणि माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरामध्ये राहतो. आता पुढची वस्तू जी आहे ते आहे माटीचा माठ. होळीच्या दिवशी तुम्हाला आवर्जून एक माठ आणायचा आहे आणि आपल्या किचनमध्ये उत्तर दिशेला तो भरून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आवर्जून एक माठ सुद्धा आणायचा आहे. तर या वस्तूंमधनं तुम्हाला जे जमेल ते तुम्हाला एक वस्तू जरी होळीच्या दिवशी आवर्जून आणायची आहे आणि काही वस्तू ज्या आहेत ते तुम्हाला चुकूनही कोणालाही द्यायच्या नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.